अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, मी Aruna chaudhari माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आजच्या पूजेची मांडणी जी आहे ना, मी साधी करणार आहे. आज मी कलश सजवणार नाही आहे, कारण मला साधी मांडणीसुद्धा खूप आवडते. तर आता एक 5-6 वर्ष झालं आहे की हे असं निघालेलं आहे की कलश सजवणे वगैरे, पण त्याआधी साधीच मांडणी करत होतो आणि तीसुद्धा छान वाटत होती. तर कलश सजवणं वगैरे ही एका प्रकारची हौस आहे, म्हणजे आपण हौसेने करतो. तर साधी मांडणी आज मी करणार आहे. तर मी अजून सामान नाही आणलं, कारण मी काल गावावरून आली आहे रात्री आणि मी काही सामान मी ऑलरेडी आदल्या दिवशीच असं सामान वगैरे आणते, पण मी नाही आणलेलं आहे. आणि मी दत्त जयंतीसाठी गावी गेलेली, तर तो व्लॉग पण मी शूट केला आहे, पण आजच्या व्लॉगनंतर मी तो व्लॉग अपलोड करणार आहे. तर मी आता सामान आणणार आहे आणि मग नंतर घरातलं सर्व आवरणार आहे, रांगोळी वगैरे काढायची, पूजेची मांडणी करायची, सर्व तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि एखादा पदार्थ जे आहे त्याची रेसिपी पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी मस्त तयारी केली, आता दारामध्ये रांगोळी काढणार आहे आणि मग पूजा करणार आहे. तर मी हा ड्रेस घातलाय, साधी पूजा आहे, तर मग साधा आपलं ड्रेस वगैरे सगळं साधं, कारण मला साधं पण जास्त आवडतं. <laughs> गुरुवारचा साचा आहे, आज गुरुवार आहे ना, तर मग हे काढते. तर माझा उमरा थोडासा हलतो ना, तर याच्यावरती रांगोळीच राहत नाही. ही मुलं येतात जातात ना, गाडी वगैरे चालवतात ना याच्यावरून, तर मग हे राहतच नाही, रांगोळीच नाही राहत. काय रे, तू खराब करतो ना मम्माची रांगोळी. तर <laughs> हा साचा वापरून येणार रांगोळीचा, इथे रांगोळी काढते, मस्त कलरफुल रांगोळी.
तर आता माझी रांगोळी काढून झाली आहे बाहेरची. आता मी देवपूजा करणार आहे. देवपूजा म्हणजे <laughs> पूजेची मांडणी जी केली आहे ती तुम्हाला आता दाखवते मी. झाकण कुठे गेलं? तर ही अशी छान सुंदर साधी अशी ही मी मांडणी करून ठेवली आहे. तर थोडंसं फुलं वगैरे आता वाहून घेणार आहे. तर ही अशी मस्त अशी पूजा मांडली आहे मी, तुम्ही पाहू शकता. आणि ना नैवेद्य इथे मी दूध ठेवलंय आणि इथे ना काजू आणि चिकूचे रोल आहेत, म्हणजे बर्फी ठेवली आहे. तर मी हे जे रोप लावलंय ना गुलाबाचं, त्याला असे छान दोन गुलाबाची फुलं आली आहेत मस्त. आणि हे मोगरा, याला काही फुलंच आलं नाही घेतल्यापासून. आणि हे काय ते मला अजून काही कळलंच नाही याच्यात काय आलंय ते. तर मी आहे ना तुम्हाला सुक्या शेवया बनवून दाखवणार आहे. तर याच्या आधी कदाचित मी टाकला याचा ब्लॉग असं मला वाटतंय, पण मी ह्या करते, ह्या मला खूप आवडतात. तर या मी शेवया घेतलेल्या, जी आपण खीर बनवतो ना त्या. हे थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, वेलची थोडीशी कुटून ठेवली आहे आणि तूप घेतलंय. तर एक दीड चमचा जो आहे ना त्या तुपामध्ये मी हे शेवया आधी गरम करून घेणार आहे.
त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स टाकणार आहे. ड्रायफ्रूट थोडे तळले ना की ह्या शेवया टाकून घेणार आहे. त्यांना तुपामध्ये मी ह्या परतून घेतल्या आणि आता यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलं मी याच्यात, म्हणजे ना हे जे आहे ना हे थोडंसं मऊ होईल आणि पुढचे 2 मिनिटे शिजवून घेणार आहे. तर एक 2 मिनिटे ना मी शिजवून घेतलं हे, तर एकदा मी मिक्स करते. तर थोडंसं ना मऊ झाले आहेत ह्या शेवया ज्या आहेत. आता यामध्ये ना मी साखर टाकणार आहे. आता थोडंसं जे राहिलं त्या पण मऊ होतात छान. तर याच्यामध्ये ना मी चवीप्रमाणे साखर टाकून घेणार आहे. साखर टाकून झाल्यानंतर यामध्ये कुटून घेतलेली वेलची टाकून घेणार आहे आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घेणार आहे. तर जेव्हा आपण हे शेवया करतो ना, थोडंसं जाड तळ असलेलं भांडं वापरायचं, म्हणजे जे कढई वापरू किंवा जो पॅन वापरू, म्हणजे जेणेकरून आहे ना अगदी कमीत कमी पाण्यामध्ये छान शेवया शिजतील आणि मग असं आहे ना त्या तळाशी नाही लागणार. तर हे छान असं मिक्स करून घेतलंय. तर पुढचे अजून 2 मिनिटे जे आहे ना ही साखर विरघळेल 2 मिनिटं, त्याला वाफ घेणार आहे मी. तर 2 मिनिटे झालेली आहेत. तर साखर वितळली आहे, थोडीशी राहिली ती पण याच्यामध्ये घेऊ. तर ही ना 1 चमचा माझ्याकडे साय होती, तर जेवढी साय असेल तेवढी टाका, नसेल आणि नाही टाकलं तरी पण चालेल. तर ही जी आहे ना ही छान अशी मिक्स करून घेणार आहे मी यामध्ये. छान मिक्स केलंय मी आणि हे सर्व मंद आचेवरती करायचं, म्हणजे शेवयात ना अशा खूप चिकट होत नाही, कमी पाण्यामध्ये करायचं आणि वाफेवरती छान शिजतात. आणि थोड्या वेळाने ना ह्या अशा खूप अशा ना सुटसुटीत होतील आणि खूप छान लागतं. तर मस्त सुक्या शेवया ज्या आहे ना बनवून तयार आहे. तर याला ना जर्दा असं पण म्हणतात.
तर इथे मी या बटाट्याच्या काचऱ्या केल्यात, मस्त लागतात. माझा तरी उपवास आहे पण घरात खायला गेल्यात. आणि या चपात्या आणि थोडंसं चपातीचं पीठ ठेवलेलं आहे मी संध्याकाळच्या जेवणासाठी. तर गोडाचा पदार्थ तर झालेला आहे आणि त्याचं नैवेद्य पण अर्पण करून झाला आहे. तर जेवणामध्ये ना मी मेथीची भाजी, डाळ भात बनवणार आहे. चपातीचं थोडंसं पीठ ठेवलं आहे फ्रीजमध्ये, तर त्याच्या चपात्या करेल. आणि ऑलरेडी मी बटाट्याच्या काचऱ्या केलेल्या आहेत. तर मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली जे मी सुक्या शेवया बनवल्या, अगदी 5 मिनिटामध्ये तयार होते, तर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला, माझी पूजेची मांडणी कशी वाटली, जी अगदी साधी मांडणी मी केली, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.